कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचा तुम्ही थंबनेल आणि टायटल जर बघितलात तर आज आपला विषय असो हा की आपल्यासाठी काहीतरी इल्लेला असा आणि अक्कलकोटवरनं इल्लेला असा. आजची सुरुवात एकदम जबरदस्त आणि आज गुरुवार असा, तर आजच्याच दिवशी ती गोष्ट इली आहे, त्याच्यामुळे आम्ही अजून जबरदस्त खुश असो. आणि सकाळ सकाळी ती गोष्ट इली तर म्हटलं आता म्हणजे सकाळपर्यंत काम चालू होतं, तर संध्याकाळपर्यंत सकाळपासून जोरदार सगळा घेऊन नंबर वगैरे इकडे सगळं आपलं काम चालू असतं बसान ऑर्डरचा.
आणि भरपूर कॉल्स असतात, त्याच्यामुळे काय एक कॉल चालू असताना तीन चार मिस कॉल चालू असतात, त्याच्यामुळे ते काय होता थोडा उचलूची गडबड जाता. आधी आपण ह्या बघूया आपल्यासाठी काय येईल.
अनबॉक्स करूया.
पॅक भरपूर केलं.
आईचा खूप दिवस चाललेला.
हा, आम्ही अक्कलकोटात गेलो तेव्हा माझ्या लक्षात नाही ना पटकन. म्हणजे ह्याच्यात अशा त्या दिवशी सहज माझ्या मनात ज्या गोष्टी इले, मी बोलले माका ज्या गोष्टी होत ते तिन्ही गोष्टी ह्याच्यातच. चिकटपट्टी एकदम कडक आहे.
आता तुमका सगळ्यांका कळलं असताना <laughs> पिन बघून.
हे बघा, लावूया.
लावूया.
बोर्ड घे.
हे बघा, मशीन असा. कसली आई?
तारक मंत्र.
तारक मंत्र. तर लावून बघूया.
बोर्ड चालू करते वरती. याच्या देवाकडे लावते.
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, निशंक होई रे मना.
पुढं आता विचारले, ते बोलले मागवचं लागतं अक्कलकोटवरनं. तर मुंबईत आमचे पाहुणे आहेत, त्यांका मी सहज बोलले, कोण गेला तर मग होय होतं, त्यांच्याने पाठवूनच दिले. त्यांचे कोणतरी मित्र गेलेले, त्यांच्याकडनं घेऊन येले.
भारी आहे ना? म्हणजे कानार पडला ना, पॉझिटिव्ह वाईब येतात ना.
हा, आणि त्या दिवशी मला सहज कारण काय होतं, आता सध्या कॉल येतात ना, तर रिपीट कॉल लावलं तर बऱ्याच जणांचे स्वामी समर्थांची हे असतं, रिंगटोन असतं. तर तेव्हा वाटलं काय आपल्याकडे होय, आणि मी त्यांना कॉल केलेले. तर एक दोन चार दिवस म्हणजे आज गुरुवारचंच येईल आपल्या घरात.
हा, इलो तर इलो आणि आज गुरुवारच्याच दिवशी इलो, त्याच्यामुळे अजून खुश.
तर आज माका वाटलेलं काय 1 मेची सुट्टी असतली, पोस्ट बंद असतला आणि आज काय मिळायचं नाही, तर नेमके पोस्टमन घेऊनच येले आज.
हळद तर तिकडेच मिळतं फक्त.
हा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तारक मंत्र तर बघितलं मंडळी, आणि आता आपण भेटतो खूप वेळानंतर, म्हणजे जेवण झाला त्याच्यानंतर दुसरा दिवस उजाडलो म्हटलं तरी चालता. आता करेक्ट टाईम झालेलो असा 2:45 वाजलेले असत आणि आई जस्ट थोड्या वेळापूर्वी आराम करूक गेली आहे. आणि आपण कुठचा पॅकिंग करतो आज आता तुमका दाखवते. डेली आता पॅकिंगचे वगैरे असे व्हिडिओ येतात. तर जसा की आपण गेल्या वर्षी जेव्हा ब्लॉगिंग स्टार्ट केलेलो 1-1.5 वर्षापूर्वी, तेव्हा आपण 365 दिवसांचा चॅलेंज घेतलेलो, ज्यामध्ये आपण रिक्षा चालवत होतो, त्याच्यानंतर मी कामावरती जात होते. तर प्रत्येक दिवस आपण रेकॉर्ड करत होतो, हळूहळू आपण ग्रो करत होतो. आणि त्या माका बघूक पण मिळता पहिले दिवस कसे होते. त्याच्यानंतर रिक्षावर गेले, सुरुवातीक मजुरी, नंतर रिक्षा, त्याच्यानंतर कामावरती, त्याच्यानंतर आता यूट्यूबसोबत आता ह्या पण चालू केलो, जसं की तुमका माहिती आहे. सो बरेच जण म्हणतात की सक्सेसफुल होऊचा असला तर लक लागता, नशीब लागता. तर आता ताच बघूचा नशीब लागता का मेहनत लागता. सो आपण प्रत्येक दिवस थोडा थोडा करून रेकॉर्ड करूचा प्रयत्न करतलो. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात छोटे मोठे चढउतार येत असतात, तसे आमका सुद्धा बिझनेसमध्ये काय ना काहीतरी मुश्किल येतातच. जसं की कधी कधी ऑर्डर एका रात्रीत कडधान्याची ऑर्डर भरपूर येता आणि शेतकऱ्यांकडला चांगला कडधान्य पुरवचो प्रयत्न करतो, म्हणजे काय त्याका कॉन्टॅक्ट करूचा लागता. खूप लांब असला आणि त्यांच्याकडे कमी जरी अवेलेबल असला, म्हणजे एक पायली दोन पायली असला तरीसुद्धा जेव्हा वेळ पडता तेव्हा आणूचा लागता. तर नुकसान फायदो बघणं नाही, तो जातो, कारण वेळेवरती पोहोचवणं महत्त्वाचं असं. आणि जाग्यावर राहायचं एकच कारण हा की आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा कमेंट असत बरेच, की बरेच नाही एकच कमेंट असा कालच्या ब्लॉगवर असतली की पार्सल खूप दिवस झाले पोहोचाक नाही, तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपलो कॉन्टॅक्ट नंबर ऑर्डरसाठी दिलेलो तोच असा. आणि कधी कधी असं होता की कुरिअरवाले आमका सांगतात की तुमची ऑर्डर 3 दिवसात किंवा 4 दिवसात पोहोचता. आम्ही त्यांच्याकडनं घेतलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो की 3 दिवसात पोहोचता. कधी कधी काहीतरी गाडीचं ब्रेकडाऊन होता किंवा त्यांच्याकडनं काहीतरी लेट होता किंवा चूक होता काहीतरी पुढे गेल्यानंतर आमच्या इकडच्या ऑफिसमधनं, आणि मग लेट पोहोचता थोडासा. तर त्याच्यावरती एवढं काही इश्यू करूची गरज नाही हा. तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय आणि आम्ही कुणाचे पैसे डुबवचो काय प्रयत्न नाही हा. तुमचे आम्ही रिफंडसुद्धा करू शकतो पैसे किंवा तुमका नवीन ऑर्डर पाठवून देतो. फक्त काय 1-2 दिवस वेळ लागता.
आणि ह्यो तर आपलो व्यवसाय असा, आपण काय मराठी माणूस असो तर आपण एकामेकाक सपोर्ट करू गयो. आणि आम्ही पण नवीन असो, आम्ही पण नवीन नवीन शिकतो थोडं थोडं काय काय, कारण कोण काय अगोदर शिकाय नाही. आता जसे जसे अनुभव घेतो, पहिला पार्सलचा काम माहीत नव्हता, त्याच्यानंतर आता हळूहळू ता कळाक लागला. आता ऑर्डर लोड यायचो भरपूर, तर ऑर्डर कसे हँडल करायचे ता कळाक लागला. आता ह्या आता एवढ्या महिन्याभरात आम्ही शिकलो, तर पुढे पुढे सगळं व्यवस्थित होईल एकदम. आणि बघूया, बाकी तुमचा सपोर्ट एकदम मस्त असा. तर कुरिअरचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह होईल, कारण सध्या मँगो सीझन चालू असतं, त्याच्यामुळे पार्सल वगैरे भरपूर जातात. सगळ्या कुरिअरवाल्यांचा तोच विषय आहे, पार्सल कधीतरी लेट पोहोचतात, पण आम्ही प्रयत्न करतो जास्तीत जास्त की टायमावरती पोहोचा नाही म्हणा. आणि बाकी सगळे सबस्क्रायबर आपले समंजस असतात, एकदम खूप सपोर्ट करतात मस्त. तर एखादी चूक होऊ शकता. आणि अजून पण जर कोणाचं पार्सल पोहोचाक नसत तर व्हिडिओ बघत असशात तर आमका लगेच कॉल करा. तुमचं पार्सल भरे तुमका डबल पार्सल इला तरी चालता. आणि एक दोन केस असे झालेत की मी डबल पार्सल म्हणजे पाठवून दिलं आहे, तर ते ब्लॉग कदाचित बघत पण असतील, तर त्यांना माहिती पण असताला की मी डबल एकाच ॲड्रेसवरती खूप दिवस जाऊक नाही, मग त्याच्यानंतर मी डबल पाठवून दिले आणि त्याच्यानंतर दोन्ही पार्सल पोहोचले, असे पण विषय झाले. तर असं विषय असा. बाकी काय नाही, आता कुठचं काम चालू आहे तुमका दाखवते काय पॅक करते. जसं की आपण काल काजू दाखवलो, तर काजू एकदम जबरदस्त सपोर्ट दिलो. आपले काजू बऱ्यापैकी गेलेले असत आणि आपले विदाऊट सोललेले काजू असत त्याका जास्त डिमांड होती आणि आता थोडेसेच रवले ते एकदम जे आणलेले होते त्याच्यात. तर आता नवीन माल आपण घेऊचो लागतो उद्या. तर काजूची साईज तुमका दाखवते कशी असा. बघू शकता, ह्याच पॅकिंगचं काम आपला चाललेला. अशा प्रकारचे काजू आहेत विदाऊट सोललेले, एकदम तुमच्यासाठी बेस्ट रेट असा. तुम्ही कॉल करून डायरेक्ट बोलणं करू शकता आमच्यासोबत. आणि कॉल जास्त करून मीच पिकअप करते. सुरुवातीक आई बघत होती, कारण माझी प्रमोशनची कामं वगैरे चालू होती. तर त्यात चालू असं ही ऑर्डर असं मुंबईची जाणार. त्याच्यानंतर आपलो रेड राईस जो की खूप दिवस अवेलेबल नव्हतो, परत अवेलेबल झालेलो असा. आणि ह्याची ऑर्डर बऱ्यापैकी गेलेत. आता दोन मुंबईचे मोठे ऑर्डर आहेत, 10 किलोची, एक 5 किलोची, आणि बाकी सुरई तांदूळ वगैरे तापण असा. आणि तुमका राईस जो मी सांगितलेले, तर दोन प्रकारचे राईस असतात. एक स्पेशल आंबोळीसाठी वगैरे येतं, म्हणजे आंबोळी तांदळाच्या पिठासाठी घावण्यासाठी वगैरे, ते तुमका दाखवते. हे बघा, बघू शकताय, अशा प्रकारचो तांदूळ असा, गावठीच तांदूळ. आपल्याकडे सगळं साहित्य गावठीच मिळता. त्याच्यानंतर हे बघा, याच्यासाठी भरपूर कमेंट होते. तर तांदूळ कुठचा असा, तर बघू शकते, गावठी तांदूळ असा, एकदम स्मॉल साईज येता, म्हणजे बारीक असतात, भात एकदम सुटसुटीत आणि मस्त होता. तो पण गावठी. तर त्या दोघांमध्ये बरोच डिफरन्स असा बघू शकताय. बघा, याची साईज थोडीशी मोठी आहे, हे एकदम बारीक येता, पातळ, बासमती सारखं, फक्त लांब नाही एवढंच असं असा. आजचो टाइम ह्यो असा. टीव्ही बघत बाबू आणि मी दोघ जण काम करतो. आईक थोडंसं आराम दिलो आज. आणि ह्या झाल्यानंतर आपल्याला मसालो पॅकिंग करूचो हा. कारण रात्री ऑर्डर पॅकिंग नाही केलो, बरेच जण म्हणतात आराम करा. तर म्हणजे रात्री जर पॅकिंग नाही कंप्लीट झाला तर सकाळी कामं असतात, काय नाही काहीतरी सामान वगैरे आणूचं असतं. माई तिकडे जाता, माका कंटिन्यू सध्या टॅब कनेक्ट केलेलो असं मोबाईलला, त्याच्यावरती आपण ऑर्डर वगैरे घेतो. टॅबमुळे थोडासा इझी झालेला आणि त्याच्यामुळे रात्रीचाच सगळं काम करतो, म्हणजे दिवसभर आमका ऑर्डर घेऊन ते ऑर्डर रेडी करूक मिळतात. आणि बाकी पार्सला बघू शकता इकडे, ही सगळी आता चालू असत, काम चालू आहे. त्याच्यानंतर ही सगळी जाऊची असत. आणि कांद्याची मला जसं की काल बोललेले, दाखवूकच गडबडीत विसरले. हे बघा, ही मुंबईत जाऊची आहे.
हे बघा, ही कांद्याची माळ अशी 4 किलोपर्यंत भरलेली मस्त. आणि अजून एक सुद्धा असा त्याकडे दुसरी. सो बघूया आजचा आपण किती वाजता झोपतो, तुमका कळतलाच. पॅकिंग पट्टापट करते, कारण थोड्या वेळानंतर मसाल्याचं पॅकिंग करूचा. बाकी तुम्ही मसाला कसं पॅक करतो त्या दिवशी बघितलात. तर भेटूया थोड्या वेळानंतर, तोपर्यंत बाय बाय. फायनली मंडळी सगळा कंप्लीट झालेला असा. ही लास्ट ऑर्डर आहे जी की स्पीड पोस्ट जातली आहे आपली. लास्ट बॉक्स असा तो पॅक करूचो रवलेलो असा, कोकम असत. आणि हे सगळे आपली मांजरं वगैरे जागे झालीत, कारण टाइम भरपूर झालो. सगळं ऑर्डर संपवलं आजचे पॅक करून, शब्द उलटणार नाही झोपेमुळे. हे आता फक्त ठेवचे असत, बाकी हे बघा हे सगळे उद्या जाणार आहेत. ठेवूया बाबू, दमले सगळे ऑलरेडी. चला, आणि टाइम झालो एवढं, आता जातो मस्तपैकी झोपाक. व्हिडिओ आता बघूया, जमलं तर एडिट करीन, नाही तर डायरेक्ट सकाळी. सकाळी लवकर उठाक जमता नाही, नाही तर व्हिडिओ काय उद्या पडायचो नाही टाईमवरती. एडिट करूनच झोपान कदाचित. नाही आता सवय झाली आहे, 2-3 दिवस कंटिन्यू जागरण करतो तर काय वाटणार नाही. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.